श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे पितृदोष निवारण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय. आपल्याला काय करायचं आहे, कावळ्याला आपल्याला एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपला जो काही 3 पिढ्यांचा पितृदोष आहे तर तो देखील नष्ट होईल. यासाठी अत्यंत प्रभावी आणि खूप खास असा हा अक्षय तृतीयेला करायचा उपाय आहे. अक्षय तृतीया यावर्षी 10 मे 2024 रोजी शुक्रवारी आलेले आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते शाश्वत असतात, म्हणजे ते कधीही नष्ट न होणारे असतात. त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला कायम आयुष्यभर हे आपल्याला मिळत असते. त्यामुळे अक्षय तृतीयेला केलेली कोणतीही गोष्ट असते तर ती वाया जात नाही, कोणताही उपाय जो आहे तर तो फेल जात नाही. फक्त आपल्याला श्रद्धेने, निष्ठा ठेवून आणि भक्तिभावाने हे जे उपाय आहे तर ते करायचे आहेत. आता पहा, बऱ्याच जणांना पितृदोषाचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो. पितृदोषामुळे आपल्याला आयुष्यामध्ये खूप संकट आणि अडचणी येत असतात, ताणतणाव निर्माण होत असतात आणि आपल्या कुंडलीमध्ये जर पितृदोष असेल तर आपली कधीही प्रगती होत नाही. आणि जेव्हा आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतात तर तेव्हा ते आपल्याला सांसारिक सुखाचा आशीर्वाद देत असतात. परंतु हेच जर पितर आपल्यावरती नाराज होतात तेव्हा आपल्या घराची प्रगती खुंटते. खूप कष्ट करूनही आपल्याला त्या कष्टाचे फळ मिळत नाही. घरातील मुलांची लग्न जमत नाहीत, वंशवृद्धी होण्यास अडचणी येतात, घरामध्ये मूल होत नाही आणि जरी मूल झाले तरी सुद्धा ते अपंग किंवा मतिमंद असे जन्माला येते किंवा जन्मताच ते मरण पावते. तसेच पितृदोषामुळे काही व्यक्तींना अपघातांना सुद्धा सामोरे जावे लागते. घरामध्ये सततचे आजारपण जे असते तर ते निर्माण होते. घरामध्ये कलह, वादविवाद, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या होत असतात. घरामध्ये अशांतता निर्माण होत असते, तर या ज्या गोष्टी आहेत तर या पितृदोषामुळे होत असतात. तसेच वैवाहिक जीवनामध्ये सुख मिळत नाही, संतती प्राप्ती होत नाही, तर अशा जर समस्या असतील तर नक्कीच त्या घरामध्ये पितृदोष जो आहे तर तो निर्माण झालेला असतो. आणि पितृदोष जो आहे तर तो का निर्माण होतो तर बघा, जेव्हा आपल्या घरातील एखादी व्यक्ती निधन पावते आणि त्या व्यक्तीचे निधन झाल्यावर त्याचे जे शेवटचे संस्कार असतात तर ते विधी जे असतात तर ते विधीपूर्वक केले गेले नसतील किंवा एखादी व्यक्ती जर अकाली गेली असेल तर हे जे पितृदोष आहेत तर ते निर्माण होत असतात. आणि आपण जर मृत व्यक्तींचे पिंडदान करत नसू किंवा ते केले गेले नसतील तरी सुद्धा पितृदोष जो आहे तर तो निर्माण होत असतो. आणि अक्षय तृतीया हा दिवस जो आहे ना की या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंची पूजा केली जाते, परंतु त्यासोबतच या दिवशी कराची, केळीची देखील पूजा केली जाते, पितरांची पूजा केली जाते, पितरांचं तर्पण केलं जातं. पितरांसाठी सुद्धा अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आणि खूप खास असा दिवस आहे असं म्हणतात. असे सुद्धा म्हटलं जातं की या दिवशी आपले पितृ जे आहेत तर ते पृथ्वीवरती असतात आणि ते कावळ्याच्या स्वरूपात असतात, म्हणून आपल्याला कावळ्याला ही जी वस्तू आहे तर ती खायला घालायची आहे. तर आता ही वस्तू कोणती आहे, आपल्याला काय करायचे आहे, तर या दिवशी आपल्याला शक्य तितक्या लवकर सकाळी लवकर उठायचं आहे. म्हणजे शक्य झालं तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. कारण बघा, आपले जे पितर आहेत तर त्यांचं जे स्थान आहे ते म्हणजे आपल्या घराचा उंबरठा असतो, म्हणूनच आपल्याला सर्वप्रथम उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पितरांसाठी एक दिवा सुद्धा लावायचा आहे. आपल्याला 3 पिढ्यांपर्यंत आपल्याला जो पितृदोष लागत असतो आणि जेव्हा पितृसेवा करत नसतो आपण तेव्हा तो 3 पिढ्यांपर्यंत आपल्याला ही पितृसेवा करायची असते. 3 पिढ्यांपर्यंतचा पितृदोष हा आपल्याला लागलेला असतो, म्हणून 3 पिढ्यांपर्यंत आपल्याला पितरांची सेवा करायची असते. हा जो उपाय आहे तो आपण पितरांसाठी दिवा लावणार आहोत. म्हणजे हा जो उपाय आपण पितृदोषासाठी करणार आहोत तर त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला पितरांसाठी दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे पहा, एक पाट घ्यायचा आहे किंवा तुम्ही एक प्लेट घेतली तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपली जी घराची दक्षिण भिंत आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवा आपल्याला मातीचाच घ्यायचा आहे. तुम्ही मातीची पणती घेतली तरी चालेल. यामध्ये जोडवात घालायचे आहे आणि यामध्ये तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही रेग्युलर दिव्यासाठी जे तेल वापरता तर ते तेल वापरा आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आणि वातीची जी दिशा आहे तर ती आपल्याला दक्षिणेला करायची आहे. इतर वेळेस आपण कधीही दक्षिणेला आपल्या वातीची दिशा ही करत नसतो, परंतु पितरांसाठी जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा त्या वातीची दिशा ही दक्षिणेला आपल्याला करायची असते. आणि असा दिवा लावल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून त्या दिव्याची पूजा करायची आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काही सेवा सुद्धा करायच्या आहेत. पूर्वजांचे स्मरण करायचे आहे आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा जो मंत्र आहे तर तो 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही पितृस्तोत्र सुद्धा तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. यासोबतच तुम्ही पितृ अष्टक सुद्धा म्हणू शकता. पितृकवचाचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. तर या ज्या सेवा आहेत तर त्या आपल्याला पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी करायच्या आहेत. यानंतर आपल्याला पितरांचं स्मरण करून हात जोडून पितरांची क्षमा मागायची आहे.
त्यांच्या बाबतीत आपल्याकडून काही चूकभूल झाली असेल तर मनापासून स्मरण करून हात जोडून क्षमा मागायची आहे. तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे पहा, तर आपल्याला तांदळाचा भात जो आहे तर तो बनवायचा आहे. आणि हा भात थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पहा, एका वाटीमध्ये हा भात भरून घ्यायचा आहे आणि आपल्याला या भाताचे पिंड तयार करायचे आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही केळीच्या पानाचा वापर करा. केळीचं पान नसेल तर तुम्ही पत्रावळी घेतली तरी चालेल किंवा ताट घेतलं तरी सुद्धा चालेल, परंतु शक्य असेल तर केळीच्याच पानाचा वापर करायचा आहे. केळीच्या पानावरती आपण जी वाटीमध्ये भात तयार करून घेतलेला आहे तर ती वाटी जी आहे ती केळीच्या पानावरती पालती करून त्या भाताचं पिंड बनवून घ्यायचं आहे. आणि त्या भातावरती आपल्याला थोडीशी खडी साखर जी असते तर ती ठेवायची आहे. आणि हा जो भात आहे, हा जो घास आहे तर तो आपल्याला कावळ्यांसाठी आपल्या घराच्या छतावरती ठेवायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या दारात ठेवू शकता. यासोबतच अजून एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला कावळ्याला ठेवायची आहे. तर आपल्याला एका वाटीमध्ये तुम्हाला खडी साखरेचं पाणी ठेवायचं आहे. खडी साखरेचं ठेवा किंवा तुमच्याकडे साधी साखर असेल तर त्या साखरेचं पाणी ठेवायचं आहे. आणि असं गोड पाणी कावळ्यांसाठी आपल्याला भातासोबत बाजूला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी कावळ्यांसाठी भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि तो भात कावळे येतील आणि तो भात खाऊन जातील आणि जेव्हा आपले पितर हे भात खाऊन जातील तेव्हा ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. यासोबत तुम्हाला काय करायचे आहे पहा, तुम्ही तुमची देवपूजा वगैरे आटोपून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जो काही पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहात तर तो सुद्धा म्हणजे पुरणपोळीचे छोटे छोटे तुकडे करून एका प्लेटमध्ये आपल्याला 12 वाजण्याच्या आत आपल्याला कावळ्याला ठेवायचे आहेत, कारण या दिवशी पुरणपोळीचा देखील नैवेद्य पितरांसाठी ठेवला जातो. तर अशा प्रकारे आपल्याला भात सुद्धा कावळ्यासाठी ठेवायचा आहे. सकाळी उठल्याबरोबर सर्वप्रथम पितरांसाठी या गोष्टी करायच्या आहेत. पितरांसाठी दिवा लावायचा आहे आणि आपल्याला भात जो आहे तर तो कावळ्यांसाठी ठेवायचा आहे. यानंतर बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या करायच्या आणि त्यानंतर जेव्हा आपण आपला पुरणपोळीचा स्वयंपाक होईल तेव्हा पुरणपोळीचे तुकडे देखील आपल्याला आपल्या पितरांसाठी ठेवायचे आहेत. जेव्हा आपल्या घराला पितृदोष लागलेला असतो तर याला देवही काही करू शकत नाहीत. तुम्ही कितीही देवधर्म करत असाल, कितीही भक्तिभावाने रोजची देवपूजा करत असाल, तुम्ही देवापुढे तुपाचा दिवा लावत असाल, उत्तम प्रकारचे धूप अगरबत्ती लावत असाल, भरपूर देवपूजेसाठी पैसे खर्च करत असाल, परंतु जर तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करत नसाल, पितृदोष दूर करण्यासाठी काही उपाय करत नसाल तर तुमच्या घराची कधीही प्रगती जी आहे तर ती होत नाही. घरामध्ये पैसा न टिकणे किंवा पैसा आला तर तो लगेच खर्च होणे, नोकरी व्यवसाय यामध्ये यश न मिळणे, आर्थिक नुकसान होणे, कोर्ट कचेरीचे जे प्रश्न असतात तर ते बरेच दिवस झाले तरी ते सुटत नाहीत, तर अशा गोष्टी होत असतात, तर या पितृदोषामुळेच होत असतात. म्हणूनच आपल्याला अशा काही ठराविक तिथींना काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या पितरांना खायला द्यायच्या असतात. यामुळे आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.